हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आहे श्रावणातला पहिला सोमवार. तर सगळ्यांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता श्रावण महिना म्हटलं की आपले एक एक सण चालू होतात. मराठी सण आपले बहुतेक तर श्रावणातूनच चालू होतात. तर आता बघा, श्रावणातला पहिला सोमवार आहे. तर मी रात्री यांना विचारलेलं की तुम्ही उपवास वगैरे करणार आहेत का, तर मला म्हटले उपवास तर नाही करणार आहे, माझं काही नक्की नाही. आणि सकाळी काय मूड चेंज झाला माहीत नाही, मला म्हटले मी आज उपवास करतोय म्हणून. तर नंतर ऑफिसला पण जाणार होते, मग त्याच्यासाठी मग मी आता शाबू गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये मी साबुदाणा भिजत घातला. पण आता बघूया, भिजत तर ठेवलाय पण तो व्यवस्थित भिजतो की नाही हे माहीतच नाही आहे मला. पण तोपर्यंत मी आता देवपूजेची तयारी करून घेते. तर इथे मी देव म्हणजे साफ करत होती. तर मी इथे पितांबरी पावडर वापरत नाही, त्याच्याऐवजी भैया पावडर म्हणून आपलं यांच्याकडे भेटते मार्केटमध्ये. ज्यांच्याकडे पितांबरी भेटते ना त्यांच्याकडेच ते अवेलेबल असते. ब्ल्यू कलरचं पॅकेट असतं.
तर बहुतेक वेळेस काय होतं, पितांबरीने ना हात वगैरे असे एकदम रफ होतात आणि पूर्ण नखांमध्ये ना ते काळं काळं पडून जातं. तर याच्याने ते आपल्याला होत नाही, त्याच्यामुळे मी ही पावडर वापरते. तर हे टूथब्रशच्या साहाय्याने ना हे मी सगळं क्लीन करून घेतलं आहे, कारण का ते आतमध्ये जे आता छोटे छोटे ते हे बनवलेले असतात ना देवांचे वगैरे ज्वेलरी वगैरे, ते आतमधलं कोरीव काम असतं ना, मग त्याच्यामध्ये पूर्ण काळं काळं ते राहून जातो कचरा आणि व्यवस्थित ते क्लीन होत नाही. तर ब्रशच्या साहाय्याने जर आतमध्ये पूर्ण व्यवस्थित क्लीन करता येते. आता हे सगळे देव वगैरे सगळे मी मस्त स्वच्छ करून घेते आणि मस्त अशी देवपूजा करून घेते. तर ही आहे ना तांब्याची पाण्याची बॉटल आहे. तर रोज संध्याकाळी मी आहे ना ही बॉटल भरून ठेवते पाण्याची. मी तुला फिल्टरची मशीन आहे ना ती वरती आहे, त्यामुळे ती हाताला येत नाही. तर ही बॉटल भरून ठेवलेली असते ना, तो त्याचा ग्लास आणि ती बॉटल तो नंतर त्याला जेव्हा तहान वगैरे लागते तेव्हा ती बॉटल तो पाणी त्याच्यामधलंच पितो. तर ही आहे ना तांब्याची किंवा पितळेचे वगैरे भांडी मला खूप आवडतात, कारण का ती आहे ना घासल्यावरती एवढे मस्त दिसतात ना आणि त्याची शायनिंग वगैरे खूप असं फ्रेश वाटतं की भांडी वगैरे घासल्यावरती, तांब्याची म्हणा किंवा पितळेची म्हणा. आम्ही जेव्हा म्हणजे मी लग्न व्हायच्या अगोदर जेव्हा मी गावी असायची ना तेव्हा हे आपण आहे ना भांडे वगैरे पाणी भरायला आपण घेऊन जातो ते तांबे, मोठे मोठे हांडे वगैरे असतात तांब्याचे. तर ते आहेत ना आम्ही आंबा असतो ना कच्चा आंबा, त्याच्यामध्ये मीठ टाकून आहे ना, जाडवाला मीठ टाकून आहे ना त्याच्याने आम्ही ते घासायचो. तेव्हा तेव्हा ते तेवढ्यापुरतं निघतात भांडे आणि ते नंतरला परत ना म्हणजे काळे काळे पडत जातात. आता हे तांब्याचे किंवा पितळेच्या भांड्यांचा तसंच आहे की सुरुवातीला ते जेव्हा घासतो आपण तेव्हा ते मस्त चकाचक वगैरे दिसतात, परत नंतरला आहे तर ते लगेच काळे पडून जातात. तर हा साबुदाणा आहे ना असं व्यवस्थित असा भिजलेला नाही आहे, एकदम असं चिकट चिकट झाला आहे थोडासा. तर गरम पाण्यात भिजवलं तरी पण तो व्यवस्थित असं भिजलेला नाही आहे. तर आता बघूया काहीतरी याचं वेगळंच काहीतरी मला काय करायला लागेल. तर इथे मी हा साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण काढून घेतला आहे आणि याच्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकल्यात, मीठ टाकले चवीनुसार, थोडीशी साखर टाकली चमच्याभर. आणि आता हे आपल्याला मिक्सरला आहे ना थोडंसं असं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. तर याच्यातला साबुदाणा एक वाटी मी काढून ठेवलेला. तर याच्यामध्ये मी आता ह्याची एक साईडला खीर पण बनवते, कारण का मी ते जे करणार होती ना ते नवीन ट्राय करणार होती. बघूया सक्सेस होईल तर छान आहे, नाहीतर मग ह्याच्याऐवजी ऑप्शनला मी खीर म्हणून पण बनवू म्हणजे बनवायला ठेवले. तर इथे पाण्याला उकळी आल्यावरती एक वाटी साबुदाणा मी त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं राजगिऱ्याचं पीठ वापरणार आहे. राजगिऱ्याचं पीठ वापरले कारण का जेणेकरून ते बाइंडिंग थोडंसं व्यवस्थित येईल. तर इकडे साबुदाणा खीर बनवायला टाकले, त्याला चांगली उकळी आली. तर इकडे कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घेऊयात. तेल चांगलं गरम करून घेऊयात ते. एक साईडला साबुदाणा खीर पण होते.
तेल गरम होत आलं आहे का, तर याच्या आहे ना छोटे छोटे असे मेंदू वडे जसे आपण करतो ना तसे छोटे छोटे वडे करून घेणार आहे. पहिल्यांदाच हे काहीतरी नवीन ट्राय केले, बघूया आता कसं होईल तसं होईल. हाताला थोडंसं पाणी लावून घेऊया आणि ते छोटे छोटे वडे करून घेऊयात. वडे चांगले फ्राय होतात. आता हे थोडे थोडे आहेत ना म्हणजे फुगायला पण लागलेत चांगले. मी पहिल्यांदाच असं काहीतरी नवीन ट्राय केलं आहे आणि नेमकं आहे ना गडबडीच्या टायमिंगमध्येच म्हणजे काय करायचं नाही अशा काही गोष्टी उपवासाच्या वगैरे ते पटकन असं सुचत नाहीत. आता वडे वगैरे करायचे तर आपण पहिले सगळं प्रिपरेशन वगैरे करतो की आपल्याला असं असं करायचं, पण ह्याचा मला ना असं विचार करायला पण जास्त असा वेळ भेटलेला नाही, कारण ह्यांना पण जायचं होतं, म्हणून हे पटकन टायमावरती जसं सुचलं तसं बनवलं. पण खूप छान झाले असे वडे बघा, एकदम फ्लफी वगैरे व्हायला लागले. तर दही टाकलेलं मी रात्री बनवायला, तर त्याच्यासोबत दही साखर आणि वडे ते मी आता त्यांना खायला देते. बघूया आता कसे झाले, त्यांनाच विचारूयात.
कसं लागते?
छान आहे.
नवीन ट्रायल झाला. शाबू भिजत नाही घातलं बघ, फुगलेत मस्त फुगले.
टाकू नको उगाच व्हिडिओ.
मस्त असे जाळी सुटले याला आणि किती म्हणजे असे फुगलेत बघा, एकदम आतमधून असे फ्लफी फ्लफी झालेत. पण एकदम आहे ना टायमावरती केली रेसिपी, पण एकदम सक्सेसफुल झाली आहे बघा ती. तर इथे बघा लाल मटाची भाजी बनवली, मटकीची आमटी बनवली, इथे झालं आहे राईस. आता मला बनवायची. मामाने हक केलास कसं? हां, मामाने काय आणले खायला? काय आणलंय? चॉकी मला आणले, तुला नाही आणले, मला आणले का? मला मला ऐका दादा, कशी चालली मस्ती दोघांची? काय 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 करतो दादा? हां काय का सांग क्षमा, दादा काय करतो? काय खाल्लं? हा काय आणि काय अजून अजून? हा केळ खाल्लंस? कुणी दिलं? आपण दिलं केळ? मामा आले ना, मामाने विचार खाऊ आणला का? नीतू ऐ शांत राहशील जरा, मला नाही माहित काय करायचं. शांत बसेल, ठेवून दे पीठ. नीतू हा काय झाली भाकरी झाली? ते मला कॅडबरी मामाने आणली ना, मला दे की मग. कशी फुटते कशी हंदरी देतेस ना? हां मी त्या केवढी कॅडबरी दिली असेल एवढी? हां फुटली का नाही? फुटली? देतेस ना? आता नाही निघणार, <laughs> तिला फोडायचंच नाहीये है ना? जरा आंबा लावू, आंबा लावू.
काय म्हणते मावशी?
नाही, नुसता फोन लावला
काय करताय?
आणि
शमी
काय करताय?
नंतर मग पप्पाच्या फोनवर लावला.
पळ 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 आता, पळ आता. कॅडबरी खाल्लीस ना?
बाय.
जाते तू.
हा रडू दे, रडू दे, जाऊ दे. मला फटके पडणार आहे पप्पाच्या आता. देऊ का?
कुठे फटके द्यायचे? फटके कुठे द्यायचे समी?
हो दिलं.
फटके कुठे द्यायचे? हा हा, अगो बाय बाय बाय. ती बघा ऍक्टिंग बघा तिची. हिला पण फटके द्या. कसं कसं
मार का दादा?
दादा टाका ना.
ये टिक्के.
जाऊ टाका ना जेवायला.
मार खाऊ, मार खाऊ पण ताटामध्ये.
आणतो की मी आई जा.
बाय.
पप्पाचं पप्पाचं मला बाय.
समी पण आहे, समी पण लाडकी आहे ना? समी पण लाडकी आहे ना? का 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 समीला आता कुठं आले?
ये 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 ये. दादा कसा बसलाय बघ.
जा की.
ह्या मांडीवर तू बस.
ये लवकर ये. लवकर ये, लवकर ये. नाही, नुसतं आमच्या मूड आहे पण तिचा मूड नाही.
ए नको जाऊ, नको जाऊ ना, नको जाऊ ना, हं?
काय
नको ना.
थोडं
पप्पा लवकर तुझ्या.
जा की ताटांचं जा.
चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूचं बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत बाय बाय.